नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी अडतीस वर्ष नोकरी केली. त्याबरोबर वक्ताही झालो आणि या वक्ता होण्यासाठी जे विषय लागायचे त्याच्यात मोठमोठी माणसं आहेत त्यांची चरित्र वाचायची, त्यातले प्रेरणादायी प्रसंग सांगायचे आणि ते आज सांगण्यासाठी ही एक व्याख्यानमाला सुरू केली, आनंदाचं ए टी एम. आज मी गोष्ट सांगतोय ते थोर शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांची. त्यांचा जन्म कोल्हापूरचा. पुढचं बरंच शिक्षण बनारसलाही झालं, कारण वडील तिकडे होते म्हणून. अतिशय बुद्धिमान. मॅट्रिकला ते पहिले आले आणि गीतेवरच्या अभ्यासाचा एक अभ्यासक्रम होता, त्याची त्यांनी परीक्षा दिली. त्या परीक्षेत ते दुसरे आले आणि हसत खेळत असं त्यांनी त्याचं वर्णन केलं आहे की मी दुसरा का आलो, तर पहिला जे आल जो आलेला होता त्याचे वडीलच परीक्षक होते. जे जे चांगलं आहे त्याचा अभ्यास करायचा, अतिशय तल्लख बुद्धी. आणि याच्यामध्ये पुढे आता पुढचा अभ्यास करायला ते कुठं जावेत, लंडनला गेले. लंडनला गेले आणि तिथे संशोधनाचं काम सुरू केलं. संशोधनाचं एकविसाव्या वर्षी ते रँगलर झाले. सव्वीसाव्या वर्षी त्यांनी जगातला असा मोठा शोध लावला आणि जागतिक कीर्तीचे ते शास्त्रज्ञ झाले केवळ सव्वीसाव्या वर्षी. बाकीच्या शास्त्रज्ञांचे ज्यावेळेला आपण चरित्र वाचतो त्याला फार पुढे त्यांनी शोध लावलेले असतात, पण यांनी सव्वीसाव्या वर्षी तो का शोध आहे नीट समजून घेऊया आपण. जयंत नारळीकरांचे तिथं जे मार्गदर्शक होते, गाईड होते, ते फ्रेड हॉयल, आणि त्यांनी सिद्धांत मांडला होता की विश्व हे स्थिर आहे.
त्या स्टेडी स्टेट युनिव्हर्स असं म्हणतात. आणि आकाशगंगा आहेत या सगळ्या, ह्या मात्र बदलत राहतात, पण विश्वाची घनता आहे ती तीच राहते. या संपूर्ण विश्वाची घनता, वजन ते तेच राहतं. त्याच वेळेला राईल नावाचा एक शास्त्रज्ञ होता, तो म्हणाला मात्र विश्वाची उत्पत्ती महास्फोटात झाली, त्यामुळं विश्वाचं प्रसरण चालू आहे. हे विश्व हे प्रसरण पावत आहे, विश्वाची घनता कमी होती आहे. म्हणजे आधीच्यांनी काय सांगितलंय, घनता तीच राहते, आणि हे म्हणतात घनता आता कमी होती आहे. फ्रेडची स्थिर कल्पना ही चूक आहे. हीच विधानं काही ख्रिश्चन धर्मगुरूही करत होते, त्यामुळे राईलला सगळ्यांचा पाठिंबा मिळत होता, त्याला खूप प्रसिद्धी मिळाली. आणि त्या राईलनी अशी एक भव्य पत्रकार परिषद बोलवली की माझंच खरं कसं ऐकायला यावं. फ्रेड हॉयललाही त्यांनी त्याच्यात आमंत्रित केलं होतं. तेव्हा फ्रेडनं आपलं म्हणणं मांडलं आणि त्यावेळेला ते म्हणाले की आता इथे बाकीचेही बोलतील. फ्रेडनं जयंतांना तयारी करायला सांगितली. त्यांनी आपले शिष्य म्हणून जयंतांना बरोबर नेलं होतं. म्हणजे हा राईल म्हणतोय अमुक अमुक त्यानं बोलवलेली आहे आणि तिथं विरोधक आपले गुरु आहेत आणि गुरूंनी आता शिष्याला सांगितले तूच बोलायचं आहेस, असा हा प्रसंग होता. केवळ बारा दिवसाचा अवधी होता आणि शास्त्रज्ञ सभेत मिळालेला वेळ फक्त दहा मिनिटं होता. आणि या दहा मिनिटामध्ये त्यावेळेला जयंत नारळीकरांनी त्यांचं सादरीकरण केलं. जगविख्यात शास्त्रज्ञ सभेत जयंतना आत्मविश्वासपूर्वक बाजू मांडली. विश्वाची घनता तीच राहते. राईल म्हणतोय प्रसरण पाहून आता कमी होते आहे, हे म्हणतात तीच राहते, विश्व स्थिर आहे. त्यावर राईल या प्रख्यात शास्त्रज्ञानं प्रतिप्रश्न केला, हे कशावरून म्हणताय, पुरावा आहे? जयंतनं शांतपणे आणि आत्मविश्वासानं उत्तर दिलं, कम्प्युटर पहा. आणि यांनी जे सबंध समीकरण मांडलं होतं ते त्याच्यावर दिसायला लागलं. कम्प्युटर पाहिला आणि जयंतचं म्हणणं आहे ते संपूर्ण सभेनं मान्य केलं. राईल यांच्या गटाच्या प्राध्यापिकेनेही जयंत यांचं अभिनंदन केलं आणि भारतीय संशोधक जगमान्य पावला अशी ती घटना आहे.
हॉयल नारळीकर सिद्धांताचं जगभरातून कौतुक झालं. डिस्कवरीमध्ये अभिनंदनाचा लेख आला. केम्ब्रिज विद्यापीठानं ॲन वस्त्र त्यांना बहाल केली. रेडिओ टी व्हीवर कौतुक झालं. जयंत नारळीकरांच्यावर बी बी सीनं फिल्म काढली. माननीय इंदिरा गांधी म्हणाल्या, माझे वडील आज जर जवाहरलाल नेहरू हयात असते तर त्यांनी हे भारतीय संशोधकाचं यश पाहून खूप आनंद व्यक्त केला असता. एवढं सगळं मिळूनसुद्धा जगातले मोठे शास्त्रज्ञ ते म्हणले, मला इथं राहायचं नाही आहे. सगळ्यांकडून त्यांना मागणी होती, मला मायभूमीची सेवा करायची आहे, म्हणून ते इथं पुन्हा आले. जगात हवा तेवढा पैसा आणि मान सन्मान मिळत असतानाही ते इथं आले. मुंबईतली टाटा संशोधन संस्थेतून त्यांनी अनेक संशोधकांना मोलाचं मार्गदर्शन केलं. मुंबईत नेहरू तारांगण काढलं, पुण्यात आयुका सुरू केली आणि आयुकामधनं ॲस्ट्रॉनॉमी, ॲस्ट्रोफिजिक्स या विषयातलं संशोधन व्हावं म्हणून अनेक शास्त्रज्ञ त्यांनी निर्माण केले. असे थोर मनाचा माणूस आज आपल्या पुण्यात राहतात. केवढं जागतिक कीर्तीची व्यक्ती आपल्या इथं राहते, हा फार अभिमानाचा भाग आहे. ते पाषाण रोडवरच्या पंचवटी सोसायटीत राहतात. तिथल्या सांस्कृतिक मंडळानं माझं व्याख्यान विनोद एक आख्यान हे ठेवलं होतं आणि बघतो तर समोर श्रोत्यांमध्ये डॉक्टर जयंत नारळीकर आणि डॉक्टर मंगलाताई त्यांच्या सौ होत्या. मला एकदम आनंद झाला. त्यांनी माझं कौतुक केलं आणि त्यानंतरच्या भोजनाला त्यांच्या टेबलावर मला घेतलं. म्हणाले, फार छान तुम्ही आनंद सगळीकडे नेताय. म्हटलं, आम्ही आनंद नेतोय तो काहीच नाही, तुम्ही संपूर्ण जगाला की हे गुरुत्वाकर्षण आहे म्हणूनच सगळ्या गोष्टींना वजन आहे या विश्वातल्या, हे सिद्ध करून दाखवलं आणि हे पहिले तुम्ही शास्त्रज्ञ होतात. म्हणून आम्हाला पुण्यात राहताना असं जिकडं तिकडं जाताना असं प्रेरणादायी प्रसंग आठवतात, त्याच्यात जयंत नारळीकरही आठवतात. तुम्ही ही कथा पुढं नेत जा, पुढं नेत जा. धन्यवाद.